नमस्कार. सर्व शिक्षक आतुरतेने वाट बघत होते की शासनाचं पत्र केव्हा निघेल. जून महिन्यामध्ये वरिष्ठ आणि निवड श्रेणीचे प्रशिक्षण करूनही बरेच दिवसाचा कालावधी निघून गेला, तरीही शिक्षकांना प्रमाणपत्र कधी भेटेल यासाठी सर्व शिक्षक आतुरतेने वाट पाहत होते. यासाठी त्यांनी जिल्हास्तरावर वेळोवेळी पत्रव्यवहार करूनही त्यांना योग्य ते उत्तर मिळत नव्हतं. नुकतंच महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी एक पत्र काढलं. या पत्रामध्ये सविस्तरपणे शिक्षकांना प्रमाणपत्र देण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. मग सूचना कोणत्या आहेत, सूचनामध्ये काय दिलेलं आहे, प्रशिक्षण कालावधीमध्ये कशा प्रकारे प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे, त्याचं मूल्यांकनाचे निकष का आहेत, या सर्व गोष्टी आपणा सर्वांना माहिती आहेत. वेळोवेळी ह्या गोष्टी आपणास माहिती करून दिल्या होत्या आणि ह्या पत्रामध्ये सुद्धा की सांगण्यात आलेलं आहे. पत्र कधीच आहे? दिनांक 21/8/2025 या दिवशी हे पत्र देण्यात आलेलं आहे, सांगण्यात आलेलं आहे. तर हे पत्र कोणाला दिलं? उपसंचालक, प्रादेशिक विद्या प्राधिकरण मुंबई प्राचार्य, तसेच जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सर्व यांना हे पत्र देण्यात आलेलं आहे. मग पत्रामध्ये काय सांगितलं आहे, यामध्ये काय विषय होता? विषय असा आहे, वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाअंतर्गत प्रमाणपत्र वितरणाबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत की 10 दिवसामध्ये वरिष्ठ आणि निवड यासाठी ज्या ज्या शिक्षकांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे त्यांना प्रमाणपत्र वितरण करण्यात यावे यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. सूचना देत असताना त्यांनी काही कंडिशन टाकलेल्या आहेत, त्या कंडिशन आपणास माहीत आहेत, तरी पुन्हा एकदा सांगतो की आपण दिनांक 2/6/2025 ते 12/6/2025 या कालावधीमध्ये वरिष्ठ व निवड श्रेणीचे प्रशिक्षण जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सर्व या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. सदर प्रशिक्षणाच्या अनुषंगाने वरिष्ठ व निवड श्रेणीचे प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या शिक्षकांना प्रमाणपत्र वितरित करण्याबाबत पुढील सूचना देण्यात आलेल्या आहे. सूचना क्रमांक 1, दिनांक 2/6/2025 ते 12/6/2025 या कालावधीत 10 दिवस निर्धारित वेळेत उपस्थित असणाऱ्या प्रशिक्षणार्थ्यांनाच प्रमाणपत्र वितरित करण्यात यावे. बघा की 10 दिवस जे शिक्षक कंटिन्यू ऑनलाईन हजेरीमध्ये हजर होते त्यांनाच हे प्रमाणपत्र भेटणार आहे. दुसरी सूचना आहे, निर्धारित केल्याप्रमाणे मूल्यमापनामध्ये प्रशिक्षणार्थ्यांनी स्वाध्याय 10 दिवसामधले 5 स्वाध्याय आणि 40 दिवसामधले 5 स्वाध्याय, त्याचबरोबर चाचणी, त्याचबरोबर स्वाध्याय, त्याचबरोबर कृती संशोधन किंवा नवोपक्रम किंवा प्रकल्प यापैकी कोणतेही एक सर्व प्रकारामध्ये गुणदानामध्ये प्रत्येक शिक्षकांना 50% गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. या सर्व मूल्यमापनामध्ये जर एखाद्या शिक्षकांना 50% मार्क कमी येत असतील तर त्यांना ते प्रमाणपत्र देण्यात येणार नाही किंवा त्यांचं प्रमाणपत्र जनरेट होणार नाही. तिसरी सूचना अशी आहे, वरील दोन्ही बाबी पूर्ण करणाऱ्या प्रशिक्षणार्थ्यांना सोबत जोडलेला नमुना, म्हणजेच की प्रमाणपत्र कसं असावं, प्रमाणपत्राचा स्वरूप कसं असावं, त्याची संरचना कशी असावी, हे डाएट प्रत्येक डाएटला याचा फॉर्मॅट त्यांनी दिलेला आहे आणि त्या पद्धतीने तशा पद्धतीने एक प्रमाणपत्र आपल्या सर्व शिक्षकांना भेटणार आहे. आता हे प्रमाणपत्र आपल्याला कोण देणार, तर ज्या ठिकाणी आपण ज्या जिल्ह्यामध्ये प्रशिक्षण पूर्ण केलेले आहे त्या जिल्ह्याचे म्हणजेच प्राचार्य आणि केंद्र समन्वयक यांच्या स्वाक्षरीने आपल्याला वरिष्ठ आणि निवड श्रेणी प्रशिक्षण पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र वितरित केले जाणार आहे. आता प्रमाणपत्र वितरित करत असताना आपणास देत असताना ग्रुपमध्ये मेसेज दिला जाईल किंवा वैयक्तिकही दिले जाईल. आणि ती चौथी सूचना त्यांनी प्रशिक्षण संस्था म्हणजे ज्या डाएट यांना सांगितलेलं आहे की प्रत्येक प्रमाणपत्र छापण्यासाठी तुम्हाला 20 रुपये खर्च दिला जाईल. अशा पद्धतीने हे पत्र काढण्यात आलेलं आहे आणि हे पत्र आज 10/9/2025 रोजी यावर सगळं सँक्शन होऊन आपणा सर्वांना मिळालेलं आहे. तर आपण जे खूप दिवसापासून आतुरतेने वाट पाहत होतो ती आज गोष्ट आपली पूर्ण झालेली आहे. काही दिवसातच आपल्याला हे प्रमाणपत्र नक्कीच मिळेल. धन्यवाद. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि कॉमेंट्स जरूर करा. धन्यवाद.